बिग बॉस मराठीच्या या सीझनचे टॉप 6 फायनलिस्ट मी जाहीर केले आणि इथेच येतो आहे ट्विस्ट. आता आपल्याला कळेल कोण आहेत टॉप 5.
शिट.
नमस्कार मंडळी, तुमचे बोल मराठी यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला विसरू नका. मंडळी, बिग बॉस हे पहिल्या दिवसापासूनच चर्चेचा विषय होते. यंदाचा सीझन ब्लॉकबस्टर ठरला, त्यामुळेच पण बिग बॉस हा 100 दिवसाचा असताना 70 दिवसात गुंडाळला जात आहे. कारण हिंदी बिग बॉस हा 16 तारखेला चालू होणार आहे, त्यामुळेच बिग बॉस लवकर संपणार आहे. बिग बॉसचा हा शेवटचा आठवडा असून बिग बॉसमध्ये मिड इव्हिक्शन पार पडले. यामध्ये कोणता स्पर्धक बाहेर जाणार याकडे सर्व प्रेक्षकांचे लक्ष लागले होते. त्यामध्येच बिग बॉसने जाहीर केले की वर्षा उसगावकर हे बिग बॉसमधून बाहेर बिग बॉसचा निरोप घेणार आहेत. त्यामध्ये प्रेक्षकांना धक्काच लागला. त्यांचा चाहता वर्ग कुठेतरी कमी पडला असं वर्षा उसगावकर मानल्या व जे नियतीच्या मनात आहे ते होणारच आहे, अशा प्रकारे वर्षा उसगावकर मिड इव्हिक्शनमधून बाहेर पडले. बिग बॉस मराठीचा हा खेळ अंतिम टप्प्यावर आला आहे. लवकरच हा खेळ प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यात आता फक्त काही सदस्य बिग बॉसच्या घरामध्ये उरले आहेत. त्यामध्ये आहे अभिजित सावंत, जान्हवी किल्लेकर, अंकिता वालवलकर, धनंजय पवार, सूरज चव्हाण यांच्यापैकी कोणता सदस्य हा ट्रॉफी घेऊन जातोय याकडे सर्व प्रेक्षकांचे लक्ष लागले आहे व वोटिंग लाईन चालू केलेलं आहे. त्यामुळे आपल्या आवडत्या स्पर्धकाला नक्की वोट करा. तर तुम्हाला जर सूरज चव्हाण विनर व्हावा वाटतो तर नक्की त्याला वोट करा. माझ्याकडून पण सूरज चव्हाणला वोट आहे, तुम्ही पण वोट करा, कारण की मी त्याच्यामुळेच बिग बॉस बघायला सुरुवात केली. यामुळे मला वाटतं की बिग बॉसचा विनर हा सूरज चव्हाणच व्हावा.